तरी उमेदवार हा ताकदीचा आहे, त्याच्यामध्ये डेअरिंग आहे, धमक आहे, तो निर्भीड आहे, त्याच्या मनामध्ये कुठलाही डर नाही. किती जरी अंगावर वार आले तरी तो झेलू शकतो, तो त्यांना पेलू शकतो आणि त्यांना उधळून लावू शकतो. असं एक ताकदीचं नेतृत्व आणि तरुण नेतृत्व तुमच्या समोर आज तुम्हाला मिळालेलं आहे. इथं काही गर्दी मी कोणाला पैसे देऊन कोणाला इथं बोलवलेलं नाही. तो एक शायर म्हणतो की हिम्मत न हार, उम्मीदों की आस अभी बाकी है और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है, और कैसे न सपना पूरा होगा बाबा साहब का, क्योंकि सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है, अभी बाकी है, अभी बाकी है. शेवटची गाणी सांगतो, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
And subscribe Samyak Kranti channel.
Thank you.
विचारला होता, सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी आहे, तिला असं विचारलं होतं, तुम ये हाथी को क्यों वोट देती हो, ये कभी जीत ही नहीं पाएगा, ये गिरता ही जाएगा. ती म्हातारी म्हणती, फरक क्या पडता है. परत तो रिपोर्टर म्हणतो तिला की यार तेरे को समझ में आ रहा है कि मैं क्या बात कर रहा हूँ, ये हाथी कभी जीत भी नहीं पाएगा, ये गिरता ही जा रहा है, ये हार जाएगा, तू इसको मत वोट कर. ती म्हणती फरक क्या पडता है. परत तो वैतागून तिला म्हणतो, यार तेरे को समझ में आ रहा है मैं क्या बात कर रहा हूँ. शेवटी ती म्हातारी त्या रिपोर्टरला, त्या इंटरव्ह्यूवरला म्हणते की फरक क्या पडता है, सदियों से इस देश में हम हारते हुए आ रहे हैं, हारते हारते जीत भी सकते हैं, इस आशा और उम्मीद के साथ मैं हाथी को वोट दे रही हूँ. दिनेश भाऊ गरबडे यांची सुरुवात ही दुसऱ्यांदा जरी असली तरी उमेदवार हा ताकदीचा आहे, त्याच्यामध्ये डेअरिंग आहे, धमक आहे, तो निर्भीड आहे, त्याच्या मनामध्ये कुठलाही डर नाही. किती जरी अंगावर वार आले तरी तो झेलू शकतो, तो त्यांना पेलू शकतो आणि त्यांना उधळून लावू शकतो. असं एक ताकदीचं नेतृत्व आणि तरुण नेतृत्व तुमच्या समोर आज तुम्हाला मिळालेलं आहे. इथं काही गर्दी मी कोणाला पैसे देऊन कोणाला इथं बोलवलेलं नाही. मी प्रत्येक ठिकाणी पूर्ण एक राऊंड मारून सगळ्यांना घरोघरी जाऊन बोलवलेले आहे. दिनेश भाऊ तिथं थांबलेले आहे, त्यांना तुम्ही विचारू शकता. माझ्याकडे माझा मी आणि मी हे बी हे सुद्धा म्हणलं की ज्यावेळेस मी वस्तीमधून वर्गणी गोळा करत होतो शंभर रुपयांची, त्यावेळेस मी सगळ्यांकडून पैसे घेताना मी फक्त त्यांना हेच सांगत होतो की माझा जो उमेदवार आहे किंवा माझा जो नेता आहे तो विस्थापित आहे, तो प्रस्थापित नाही. तो जर प्रस्थापित असता तर मी तुमच्या दारात आलोच नसतो, तुमच्या घरी पाकिटं पाठवली असती ना, कशाला तुमच्याकडे शंभर रुपये मागायला आलो असतो. तर हे शंभर रुपये तुमच्या माझ्या कष्टाचे आहेत, घामाचे आहेत, तुमच्या माझ्या तळमळीचे आहेत. पाचशे रुपये जर एकदा मिळाले तर त्याचं काउंट होतं शून्य पॉईंट चौतीस पैसे. पाच वर्षामध्ये एका दिवसाला शून्य पॉईंट चौतीस अशा पाच वर्षाचे काउंट केले तर पाचशे रुपये होतात. तर हे पाचशे रुपये आज येतील उद्या जातील, पण एकदा हातातून गेलेली संधी परत मिळत नाही. आणि इथं बसून किती जरी म्हणले की हे नीट करून द्या, ते नीट करून द्या, आमचं आरक्षण गेलंय, आम्हाला या सरे बांधायचं, आम्हाला ते बांधायचंय, या चौकात बसून करण्याची ती चर्चा नाही ना. ते मांडावं विधिमंडळात लागेल, ते विधानसभेत तुम्हाला सांगावं लागेल. आणि इथं असलेल्या तरुणांची, आता मला मागच्या मीटिंगमध्ये पण एक मुद्दा उपस्थित झाला की तरुणांना रोजगारच नाही. अरे ते इथं मीटिंगमध्ये बसून उपयोग नाही ना. तुम्ही तुमचा उमेदवार जोपर्यंत विधानसभेत पाठवत नाही, त्या पार्लमेंटमध्ये पाठवत नाही, तोपर्यंत बोलणार कोणी तुमच्या बाजूने?
हे सगळं सत्तेनेच होतं. इथं बसून बाबासाहेब बाबासाहेब सांगणं हे साहजिक आहे, ह्याच्याने प्रबोधन होत नाही. छोट्या मोठ्या लेवलचं होतं, दारू पिणं आणि ते सोडणं हे प्रबोधन आहे तुम्ही म्हणाल तर. परंतु जर एखाद्या सत्तेचं एखाद्या व्यवस्थेचं परिवर्तन करायचं असेल तर ते सत्तेनेच होतं. आणि मनीष भाऊ गरबडे त्याच्यासाठी खंबीर आहे, सक्षम आहे. मी जास्त काय अधिकचा वेळ बोलणार नाही, परंतु प्रामाणिकपणे तुम्ही तुमचं वोट जर या उमेदवाराला दिलं तर भविष्यात येणारे तुमचे प्रश्न हे सुटतील आणि तुम्ही हक्काने या उमेदवाराला बोलू शकता की आम्ही तुला वोट केले, तू आमची जे काही काम असेल ते कर. कोविडच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, मी याच पलीकडच्या बाजूमध्ये जेवण वाटत होतो, रेशन वाटत होतो. जेवढ्यापर्यंत मला पोचता आलं मी तिथपर्यंत पोचलो माझ्या परीने, कारण माझी कुवत पण किती आहे, कारण माझ्याकडे एवढा पैसा नाही. म्हणून मी सुरुवातीलाच म्हणलं की माझा नेता विस्थापित आहे. त्याच्याकडे जर पैसे असते तर मी यांना फोन केला असता, पाठवा पाच लाख, मी करतो इथं काम, टॅग लावून दिले असते ना मी भाऊच्या नावाचे स्टिकर करून. तसं मला जमलं नाही आणि मी ते करू पण नाही शकत. पण माझ्या परीने जो काही प्रामाणिक प्रयत्न होता करण्याचा तो मी प्रामाणिकपणे केलाय. जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचता आलं मी तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचलो. जेवढ्या लोकांपर्यंत मला पोहोचता आलं नाही मी त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु तुम्ही अनेक न्यूज ऐकल्या असतील की बाबा आता दिलेत ना मग निवडणुकीला पैसे, आता कशाला येत आमच्याकडे, असे पण काही बोलणारे नेते मंडळी इथं आहेत आहेत हे सत्य स्वीकारलं पाहिजे. कारल्यासारखं कडवट लागतं पण ते पचवायला जड जातं. बुद्ध सुद्धा हेच म्हणतात की किती जरी काय झालं तर समोर जी परिस्थिती घडते ती तुम्हाला स्वीकारावी लागेल ना, ती सोडून चालणार नाही. आता एस सी एस टीचे अहवाल पार्लमेंटमध्ये गेले दहा वर्ष झालं कोणीच मांडले नाही, त्या मोदींनी बी मांडले नाही, नुसतंच वर्गीकरण चाललंय. आणि तुमचा अहवाल जाणार कधी तर तुमच्यासाठी काम केल्यावर जाणार आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही, तुम्हाला तुमचा उमेदवार माहिती आहे, बटन क्रमांक पाच आहे, सिलेंडर त्याचं चिन्ह आहे. आणि जाता जाता एवढंच फक्त सांगतो, एक शायर म्हणतो की हिम्मत न हार, उम्मीदों की आस अभी बाकी है, और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है, और कैसे न सपना पूरा होगा बाबा साहब का, क्योंकि सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है, अभी बाकी है, अभी बाकी है. एवढंच बोलतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.